सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून अजितदादांचं स्वागत करायचंय. सन्माननीय ajitdada pawar, Rashtrawadi Congress पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा,
अजितदादा, अजितदादांचा, अजितदादांचा.
महाराष्ट्राच्या राजकारणातील कोहिनूर असे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार ajitdada pawar यांचं आगमन व्यासपीठावरती होत आहे. तरी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करायचंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय उमेशदादा पाटील यांचं देखील व्यासपीठावरती स्वागत करतोय.
kurduwadi नगरपालिका निवडणूक 2025 या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आत्ता ज्यांचं या ठिकाणी आगमन झालं ते आपल्या सर्वांचे लाडके नेते, राज्याचे वित्तमंत्री आदरणीय अजितदादा, माजी आमदार आदरणीय विनायकरावजी बापू पाटील, जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष उमेश पाटील, ज्येष्ठ नेते वामनभाऊ कल्याणराव काळे, व्यासपीठावरती उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आपले सर्व उमेदवार, आरपीआयचे सर्व पदाधिकारी, आपल्या सगळ्याच्या वतीनं प्रथमतः आदरणीय दादांचं या सभेसाठी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. या निमित्तानं बोलत असताना आदरणीय दादा, करमाळा माढा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. एक kurduwadi नगरपालिका आणि एक करमाळा नगरपालिका. या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस आणि आरपीआयची युती केली. आरपीआयचे 4 या ठिकाणी उमेदवार आपण यामध्ये घेतलेत, परंतु या सगळ्या उमेदवारांचं चिन्ह आपण या ठिकाणी घड्याळ घेतलेलं आहे आणि घड्याळाच्या चिन्हावरतीही पूर्ण नगरपालिका आपण उभी करतोय. करमाळ्यामध्ये आपण महायुतीचे आपल्या बरोबरचे सहकारी भाजप बरोबर आपण त्या ठिकाणी युती केली.
त्या ठिकाणी नगरपालिकेचा नगराध्यक्षाचा उमेदवार आपण आपल्याकडून भाजपच्या चिन्हावरती समन्वयानं त्या ठिकाणी दिला आणि 8 जागा आपण त्या ठिकाणी घड्याळावरती लढवतोय. वरचा उमेदवार हा दोघाचा मिळून भाजपच्या चिन्हावरती त्या ठिकाणी लढवतोय. म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी आपण या दोन्ही निवडणुकीमध्ये भूमिका घेतलेली आहे. या निमित्तानं दादा, माढा तालुक्याच्या, सोलापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये आपलं योगदान फार मोठं आहे. विशेषतः kurduwadi, माढा तालुका ह्या परिसराच्या विकासाची जी सुरुवात झाली ते आपल्या आशीर्वादानं सीना-माढा योजना असेल, भीमा सीना जोडकालवा असेल, इथं उभारलेली सगळी कारखानदारी असेल, kurduwadi परिसरामध्ये सुद्धा आपण एक कारखाना या ठिकाणी उभा केला, सूतगिरणी उभा केली. त्याचा एक चांगला परिणाम या परिसरामध्ये आर्थिकदृष्ट्या व्यापारी पेठेवरती त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं परिणाम व्हायला लागला. आणि ह्या सगळ्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपलं योगदान फार मोठं आहे, हे नाकारून चालणार नाही. या निमित्तानं बोलत असताना दादा, 19 ते 24 इथल्या सगळ्या मंडळींनी मला करमाळा आणि माढा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करायची संधी दिली आणि या मतदारसंघामध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी विकासाला एवढे पैसे मिळाले नाहीत तेवढे आपल्या आशीर्वादाने या मतदारसंघामध्ये जवळजवळ 3400 कोटी रुपये दादा आपल्या माध्यमातून या ठिकाणी गेले. पण तुम्हालाही माहित आहे, राजकारण नुसतं विकासावरती चालत नाही, त्याला अनेक अँगल असते. मागच्या पंचवार्षिक मध्ये kurduwadiमध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढे पैसे आले नाही. 300-325 कोटी रुपयाच्या आसपास या ठिकाणी पैसे kurduwadi नगरपालिकेमध्ये आले. त्यामध्ये मग गटारीसाठी असतील, रस्त्यासाठी असतील, ट्रामा सेंटरसाठी असेल, पोलीस स्टेशनची इमारत असेल, अंतर्गत नॉन DPR मधले काही रस्ते असतील, शहरामधल्या सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्याला दादा आपण स्टेटच्या बजेटमधनं या ठिकाणी पैसे दिले. त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागाची इमारत असेल, kurduwadiचं शॉपिंग सेंटर उभारणी करणं असेल, आंबेडकर प्रशालेला फर्निचरसाठी निधी दिलेला असेल, kurduwadi बस स्थानक येथे निधीतून अंतर्गत कॉन्क्रीट करणे असेल, kurduwadi शहर पाणी पुरवठ्यासाठी तात्पुरती आपली योजना बार्शी आणि kurduwadi संयुक्त पाणी पुरवठा योजना होती आणि आता तिला बरेच दिवस झाले, त्याला मेंटेनन्सला सुद्धा पैसे फार मोठ्या प्रमाणामध्ये लागत आहेत. तिथं आपण दुरुस्तीसाठी 2 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च केला, मुस्लिम कब्रस्तानसाठी केला, शारदा हाऊसिंग सोसायटीकडे जाणारा रोडवरचा एक महत्वाचा पूल होता, त्या ठिकाणी आपण 80 लाख रुपये जवळजवळ दिले. वरच्या भागामध्ये सांडपाण्याची व्यवस्था इतकी खराब होती की ते गोरेलचं मंगल कार्यालयापासून ते पलीकडल्या चौकापासून पाणी सगळं त्या ठिकाणी थांबत होतं. त्याच्यासाठी 1 कोटी 10 लाख रुपये आपण देऊन ते पाणी तिकडून काढून इकडच्या वड्यामध्ये आणून सोडलं. अशा वेगवेगळ्या माध्यमातून जिथं जिथं आम्ही आपल्याला विनंती केली दादा, तिथं तिथं सढळ हातानं तुम्ही कधी मागं बघितलं नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये आमची बार्शी आणि kurduwadiची पाईपलाईन होती, त्या पाईपलाईन मधली बार्शी आता वेगळी झाली, बार्शीला बार्शीची व्यवस्था वेगळी केली. आम्ही kurduwadiचा प्रस्ताव घेऊन आपल्याकडे आलो. लाडकी बहिणीचा निर्णय आपल्याकडं उशिरा झाला, त्यामुळे निधीचा थोडा प्रॉब्लेम यायला लागल्यावर तिथली जी शेवटची आपली मीटिंग होती त्या मीटिंगला तो प्रस्ताव घ्यायला तयार नव्हते. राज्यस्तरीय प्रकल्प मान्यतेच्या समिती पुढे मी दादा आपल्याला भेटलो की बारामतीचा ठेवा पण kurduwadiचा त्या मीटिंगमध्ये घ्या, आणि आपण 2 मिनिटांमध्ये सांगितलं की हा प्रस्ताव घ्या. त्या मीटिंगमध्ये तो प्रस्ताव घेऊन ठेवला, पैशाअभावी फक्त GR काढायचा राहिला. उद्या भविष्यकालामध्ये 2 तारखेच्या नंतर इथल्या जनतेनं आपल्यावरती विश्वास ठेवून नक्की राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका येणार आहे. आणि दादा या ठिकाणचे अनेक विषय आहेत आणि त्या दृष्टीनं मी आपल्याला सांगू इच्छितो की यामध्ये चिंकिली येथे 100 एकर जागेचं रेल्वेची जागा आहे, तिथं LHBच्या कोचेससाठी बरेच दिवस झाले ही सगळी मंडळी प्रयत्न करते. तर राज्य पातळीवरून आपण त्याच्यामध्ये लक्ष घालून, कारण हा फार मोठा प्रगतीच्या दृष्टीनं या परिसराच्या दृष्टीनं तो निर्णय होणार आहे. कारण तो जर कारखाना या ठिकाणी सुरू झाला, या ठिकाणी जमीन उपलब्ध आहे, रेल्वेला कुठल्याही प्रकारचं अक्विजिशन करावं लागत नाही, पण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये याला व्यापाऱ्याला चालना त्या निमित्तानं मिळेल. दुसरी महत्वाची मागणी आहे की kurduwadi येथे केंद्रीय विद्यालय व्हावं ही इथल्या सगळ्या जनतेची मागणी आहे. त्या बाबतीत ही राज्य शासनाने यामध्ये आपण राज्यस्तरावरून केंद्र स्तराला हे प्रस्ताव जात असताना सहकार्याची भूमिका ठेवावी. दादा या kurduwadiला माझंही कॉलेज जीवन kurduwadiमध्ये झालंय दादा. या kurduwadiला क्रीडा क्षेत्राचा फार मोठा वारसा आहे आपल्याकडं. म्हणजे मागं मी कॉलेजला असताना बघत होतो, नॅशनल खेळणारे एवढे प्लेयर या ठिकाणी तयार झाले. मला वाटतं आपला तो दीपक जानराव असेल, दीपकची बहीण असेल, त्याच्यानंतर आपला प्रकाश कदम असेल, बाबू खोत असेल, पिंटू लोंढे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होता. आणि तो तर असा होता की सगळ्या खेळामध्ये प्रवीण होता. क्रिकेट पण तसाच खेळायचा, ॲथलेटिक्स पण तसाच खेळायचा, भाला टाकाय गेला तर माणसात भाला जात होता, व्हॉलीबॉल तसाच खेळायचा. ते असे अनेक खंडू गोरे होते आपले. त्याच्यानंतर मला वाटतं बरेच प्लेयर या ठिकाणी नॅशनल झालेले होते. तर या निमित्तानं दादा आपल्याला विनंती राहील की या ठिकाणी आमची मागणी आहे की भविष्यकाळामध्ये एक चांगल्या प्रकारचं जसं बारामतीला बाकीच्या ठिकाणी क्रीडा संकुल झालेले आहेत, तर त्या बाबतीत आपण त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं. या निमित्तानं केंद्राच्या अमृत भारत योजनेतून मंजूर झालेल्या अंतिम टप्प्यात असलेले कुर्डवाडीच्या वैभवात भर टाकणारे सुसज्ज असं रेल्वे स्टेशन या ठिकाणी झाले, त्याचं उद्घाटन राहिलेलं आहे. विशेषतः परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या kurduwadi नगरीला भेट दिली, या रेल्वे स्टेशनवरती ते उतरलेले आहे आणि त्या दृष्टीनं आमची मागणी आहे की बाबा उद्या भविष्यकाळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या रेल्वे स्टेशनला द्यावं आणि कोनशिला त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाने करावी, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. दादा, दुसरं या ठिकाणी नाट्यक्षेत्राची, सांस्कृतिक क्षेत्राची फार पूर्वीची परंपरा आहे. मी कॉलेज जीवनापासून बघतोय, अनेक कलाकार या ठिकाणी होऊन गेलेत, पण आम्हाला या परिसरामध्ये नाट्यगृह नाही, या सगळ्या मंडळींना प्रॅक्टिस करायची म्हणलं तर सभागृह नाही. तर भविष्यकाळामध्ये ती एक मागणी आपण पूर्ण करावी. त्याचबरोबर नगरपालिकेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या युवक युवतींसाठी मोफत अभ्यासिका करण्यात याव्या. kurduwadi नगरपालिकेची हद्दवाढ होणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आपण भविष्यकाळामध्ये यामध्ये सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. अकुलगाव येथे 70 एकर जमिनीवरती MIDC आहे दादा, त्याच्याही बाबतीमध्ये आपल्याला त्याची वाढ करावी लागेल. उद्या तिथं आता जागा कमी पडते आपल्याला, त्या दृष्टीनं अजून जागा घेऊन MIDCची पुन्हा एकदा डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने कशी करता येईल हे बघणं गरजेचं आहे. दुसरं, मटण मार्केटसाठी व मच्छी मार्केटसाठी स्वतंत्र आम्हाला त्या ठिकाणी मार्केट उभा करायचंय, त्या बाबतीत आपण आपलं सहकार्य द्यावं. आझाद मैदानावरील दादा जुने आपले तहसीलचे गोडाऊन आहेत, त्याचा सध्या तरी फार काय उपयोग होतोय अशी परिस्थिती नाही, पण तिथं आम्हाला ते गोडाऊन नगरपालिकेच्या ताब्यात दिली तर तिथं सुद्धा आम्हाला बाजारपेठ चांगल्या पद्धतीनं उभा करता येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं की आमची जुनी जी पंढरपूर लाईन होती नॅरोगेज, तर ती लाईन आता संपलेली आहे, पण रेल्वेचा जो भरावा आहे तो भरावा रेल्वे आम्हाला द्यायला तयार आहे, फक्त रेल्वेनं त्याचे जे पैसे आहेत ते मागितलेले आहेत. तर भविष्य काळामध्ये ठोक अनुदानामधून ते पैसे आपण दिले तर त्याही ठिकाणी आम्हाला वेगळी बाजारपेठ त्या ठिकाणी तयार करता येईल, त्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती करतो.
ट्रामा केअर सेंटर झाले दादा, त्याला भविष्य काळामध्ये मशिनरी लागेल. जुनी आमची प्राथमिक उपकेंद्राची इमारत आहे, ती पडायला झाली, त्याचाही प्रस्ताव आम्ही दिलाय. तर त्या बाबतीत ट्रामा केअर सेंटरमध्ये बाकीच्या सुविधा ज्या व्हायला पाहिजेत मशिनरी, आणि त्यासाठी भविष्य काळामध्ये आपल्याकडून निधीची आवश्यकता राहील. महत्वाचं MSCBचं इकडं <clears throat> सीनामाडाच्या पाण्यामुळं MSCBचा लोड वाढतोय, उद्योग व्यवसाय वाढल्यामुळं आमचे सुतगिरणी 3 मेगावॉटचा लोड त्या ठिकाणी जातोय. MIDC मध्ये उद्योग प्रचंड प्रमाणामध्ये वाढतेत, तर त्यासाठी आम्हाला बार्शीला जे आमचं डिव्हिजन ऑफिस आहे ते दादा आपल्याला ते पत्रही दिलंय, आपणही खाली सूचना दिलेत, त्याच्याप्रमाणे भविष्य काळामध्ये kurduwadi येथे MSCBचं डिव्हिजन ऑफिस व्हावं ही आमची या निमित्तानं मागणी राहील. दादा पहिल्यापासून आमच्याकडे DYSP office, उपविभागीय पोलीस कार्यालय हे kurduwadiला होतं, पण त्यानंतर ते दुसरीकडे गेलं. आता आमच्याकडे 3 PIच्या हे आहेत, तरी सुद्धा उपविभागीय कार्यालय या ठिकाणी नाही, कारण करमाळ्याला आहे तर करमाळ्याला एकच PIचे पोलीस स्टेशन आहे. आमच्याकडे माढा PI, Kurduwadi PI, Tembhurni PI आहेत आणि आता आमचं माढा आहे ते बार्शी डिव्हिजनला उपविभागीय ऑफिस आहे, त्यामुळं ती अडचण लोकांची होती. तर त्या बाबतीत आपण लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आपल्याला करतो. या ठिकाणी हायकोर्टाचं बेंच मंजूर झालेलं आहे, त्याच्या इमारतीला फर्निचर आणि त्याची काही गरज लागते आम्हाला, तर भविष्य काळामध्ये ती आपण आम्हाला देऊन सहकार्य कराल ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. बाकी ह्या मागण्या सगळ्या आपल्या पुढं आम्ही सादर केल्यात. उद्याच्या निवडणुकीमध्ये kurduwadiतले सगळे नागरिक, हे निवडणूक सुद्धा उभी करत असताना सगळ्या नागरिकांनी त्या ठिकाणी माझ्याकडे सूचना केलेल्या होत्या दादा की बाबा जुनी लोक थोडी बाजूला ठेवा, नवीन तरुणांना संधी द्या. आणि त्या दृष्टीनं आपण पॅनल करत असताना आज दादा 21 जे आपले उमेदवार आहेत त्याच्यापैकी 18 उमेदवार हे नवीन चेहरे आहेत आणि सगळे तरुण कंपनी या ठिकाणी आहे. तुम्ही आता महिला बघितली. दुसरं महत्वाचं, आरक्षणाप्रमाणे आम्हाला 11 महिला द्याव्या लागत होत्या, आम्ही 12 महिला दिल्यात. कारण महिलाच्या हातनं कारभार नक्कीच चांगला होतो, आपण बघतो म्हणजे घर सुद्धा महिलांमुळेच व्यवस्थितपणे त्या ठिकाणी चालतात. आणि त्यामुळं अशा पद्धतीचे उमेदवार नागरिकांच्या ज्या यामध्ये सूचना होत्या त्या सूचनेचा आदर करून आपण ती भूमिका या ठिकाणी घेतली. मी या निमित्तानं आपल्या समोर kurduwadiच्या सगळ्या नागरिकांना या ठिकाणी शब्द देतो की उद्या नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये द्या. हे सगळे प्रश्न जेवढे आपण या ठिकाणी मांडलेले आहेत, तर त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आदरणीय दादांचा आशीर्वाद त्या ठिकाणी नक्की आपल्याला मिळेल, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि सगळ्या kurduwadi इथल्या नागरिक मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की ह्या सगळ्या आमच्या 21चे 21 उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हावर मशीनवरचं बटन दाबून त्या ठिकाणी 2 तारखेला चांगल्या प्रचंड मताने निवडून द्यावं, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो.